नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणी बाजार, घोडेगाव बाजारहून गाई खरेदी करायचं असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर यांच्याकडं मित्रांनो तुम्हाला नेहमी मोठ्या मोठ्या मापाच्या जातीवंत गाई मिळणार आहेत. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा, मोठ्या मोठ्या मापाच्या गायी आहेत. याच्यामध्ये काही वीस प्लसवाल्या आहे, काही पंचवीस प्लसवाल्या, काही तीस प्लसवाल्या आहे. अशा मोठ्या मोठ्या मापाच्या गायी आहेत त्यांच्याकडं जातीवंत. तर तुम्ही सागर मापारी यांच्याशी नक्की संपर्क करू शकता. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यांच्याकडं मित्रांनो लोणी बाजार, घोडेगावचा बाजार किंवा आपला आता नवीन बाजार चालू झालेला आहे राहुरीचा बाजार, तर या बाजारामध्ये त्यांच्याकडं गाई मिळतील तुम्हाला. घरी पण गाई मिळतील. जी जनलेली गाई राहील तर ती तुम्हाला पिळून वगैरे दूध वगैरे तुम्हाला दाखवून देतील. तर आता या गाई बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या गाई आहेत सर्व. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास सागर भाऊंशी नक्की संपर्क करा. जर तुम्हाला आता नवीन व्यवसाय सुरू करायचं करायचा असेल, आठ दहा गाई खरेदी करायच्या असतील तर सागर भाऊंशी नक्की तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला एक एक किमतीमध्ये घरी पिळून तुम्हाला दूध वगैरे दाखवतील अगोदर, मग तुम्ही गाय वगैरे खरेदी करू शकता. आता गाई बघा तुम्ही, जातीवंत गाई आहेत. नेहमी बाराही महिने सागर भाऊंकडं गाई मिळत असतात. जर आता बरेच शेतकऱ्यांनी गाई त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे, तसे आपण व्हिडिओ पण चॅनलला पोस्ट केलेले आहेत, ते पण तुम्ही अगोदर पाहू शकता. आता ही गाई बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या गाई आहेत, क्वालिटी ब्रँड वस्तू मिळते मित्रांनो सागर भाऊंकडं. तर तुम्हाला जर गाई खरेदी करायच्या असतील तर नक्कीच संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. नंबर वगैरे आपण दिलेला आहे. लोणी बाजारामध्ये गाई मिळतील मित्रांनो तुम्हाला. जिल्हा अहमदनगर अहमदनगर आहे.